मत्स्य व्यवसायासाठी सुवर्णसंधी, NFDP पोर्टलवर नोंदणी करून मिळवा योजनांचे लाभ. मत्स्य व्यवसायाशी संबंधित व्यक्ती व संस्थांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय डिजिटल प्लॅटफॉर्म NFDPवर नोंदणी करून प्रधानमंत्री मत्स्य किसान समृद्धी सहयोजनेचे PM-MKSSY लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय नाशिक प्रदीप कुमार जगताप यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितले की NFDP हे मत्स्य व्यवसायाशी संबंधित योजनांच्या माहितीचा प्रमुख स्रोत असून यामुळे नोंदणीपासून ते वित्तीय प्रोत्साहनपर्यंत अनेक सुविधा एकाच ठिकाणी मिळू शकतील. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: चालू स्थितीतील बँक खाते, आधार कार्ड, आधारशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक, पॅन कार्ड. नोंदणी प्रक्रियेसाठी मदत केंद्र. नाशिक जिल्ह्यातील सामायिक सेवा केंद्रांवर CSC जाऊन नोंदणी करता येईल. याबाबत अधिक माहितीसाठी सहाय्यक मत्स्य व्यवसाय कार्यालय, जुनी अश्विनी बॅरेक, नाशिक रोड येथे संपर्क साधावा किंवा CSC व्यवस्थापक पवार, मोबाईल क्रमांक 7011998133 यांना कॉल करावा. योजनांचे फायदे: मत्स्यशेतीसाठी विमा संरक्षण, क्रेडिट सुविधा, ट्रेसबिलिटी प्रणाली, कामगिरीसाठी अनुदान, वित्तीय प्रोत्साहन. PM-MKSSYची अंमलबजावणी कालावधी सन 2023-24 ते सन 2026-27 या कालावधीत केंद्र शासनाद्वारे योजना राबवण्यात येणार आहे. NFDPवर नोंदणी ही बंधनकारक आहे. नोंदणी केल्यानंतर मत्स्य व्यवसायाशी संबंधित व्यक्ती व संस्था योजनांचा लाभ सहज मिळवू शकतील. मत्स्य व्यवसायाला डिजिटल वाटचाल. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.